श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला हे 11 शुभ संकेत मिळतात. मित्रांनो, जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून घ्या की देव तुमच्या घरात राहू लागला आहे. ते संकेत कोणते आहेत आज आपण याबद्दल बोलू. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा आणि उपवास करतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद कायम राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. आपल्या सर्वांना माहीत आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, तो आपल्याला याचे एक संकेत देखील देतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेतांबद्दल आम्हाला माहिती द्या. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तो तुमच्या घरात राहतो. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधीकधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधीकधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत जातो. तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जातो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. ते कधीकधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही. यामुळे देव निघून जातो. तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दल माहिती नाही आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करतात आणि त्यांना परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे तुमचा देव रागवतो. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला यात ते संकेत देत आहोत. आम्ही व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगू, जेणेकरून तुम्हाला स्वतःला कळेल की देव तुमच्या घरी आला आहे. म्हणून आम्हाला त्या संकेतांबद्दल माहिती द्या. परंतु त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर हवा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. नंबर 1, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा दररोज सकाळी तुमची झोप याच वेळी जागी होते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने ही देखील देव तुमच्या घरात असल्याचे लक्षण आहे. क्रमांक 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला रामराम म्हणत असेल, तर हा आणखी एक संकेत आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आला आहे. क्रमांक 3, सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही.
असे वाटते की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टींचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तरी तुम्हाला हा वास येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकाच तुम्हाला तो वास येतो. मित्रांनो, हा वास देवदेवतांचा आहे जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केले आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरात एक दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव तिथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. हा वास खूप छान, सुंदर, गोड असतो जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करतो. क्रमांक 4, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता, जर कोणताही सजीव प्राणी म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून सतत 3 ते 4 वेळा तुमच्यासमोर असे घडते की ते तुम्ही पूजा करत असताना येतात, तर याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील आईचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरवबाबांचे प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येत आहे. म्हणून आपण त्यांना कधीही हाकलवून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे. म्हणजे आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांना आदर दिला पाहिजे. पैसे किंवा इतर कोणतीही वस्तू दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्न आणि पाण्याने मानले जाते. पाचवा क्रमांक, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्ने पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवाचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसला तर याचा अर्थ असा की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा अर्थ असा की तुम्हाला काही दैवी शक्तींचा आशीर्वाद आहे. सहावा क्रमांक, ज्या लोकांना देवाचे आशीर्वाद आहेत मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांपासून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणींवर सहज मात करतात. क्रमांक 7, घुबड पाहणे शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसला तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड दिसले तर समजून घ्या की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. क्रमांक 8, खाण्याच्या सवयींमध्ये बदल येऊ लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरांमध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरांमध्ये लोक मादक पदार्थ आणि मांसाहारापासून दूर राहू लागतात. 9व्या क्रमांकावर धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरात राहते जे स्वच्छ असतात. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. क्रमांक 10, शंखांचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखांना महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. इतकेच नाही तर शंखांचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभप्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखांचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखांचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. क्रमांक 11, जर तुम्हाला सलग 3 दिवस शंखांचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येते किंवा एखाद्या दिवशी एक पांढरी गाय तुमच्या घरासमोर येते आणि तिच्या वासराला दूध पाजते तर ते देवदेवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहेत. क्रमांक 12, जर घराच्या मुख्य दारावर पांढरी गाय असेल तर जर पक्षी जवळ घरटे बांधत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. चुकूनही पक्ष्यांना आणि त्यांच्या मुलांना त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर तुम्ही पूजा करताना इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर ते तुमच्या हृदयाची हाक देवाने ऐकली आहे याचे लक्षण आहे. क्रमांक 13, जर तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह दिसला तर ते देखील सांगते की तुमची पूजा यशस्वी होणार आहे. देव तुमच्यावर दयाळू आहे. त्या माकडांना खायला घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या घरात अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध न वापरता सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर समजून घ्या की देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि तुमचे दिवस लवकरच बदलणार आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.